जय श्रीराम. प्रभाग क्रमांक दस, सखोजी नगर, यहाँ पर श्री बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शकाखाली संध्याताई कल्याणकर यांनी उत्तरमध्ये, सर्व नांदेडच्या उत्तरमध्ये यांनी पाणीचं वाटप केलेलं आहे आणि लोक दहा दिवसापासून परेशान होते पाणीसाठी. तर कल्याणकर साहेबांना ते पाणीचं बघून, अं, पाणीचं हे सगळं बघून यांनी काय केले की प्रत्येक वार्डामध्ये व्यवस्था केलेली आहे आणि रात्री दोन वाजे, एक वाजे दररोजचे त्यांचे पंचवीस ते तीस टँकर चालू आहे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक उत्तरच्या याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, साहेब फक्त अठरा अठरा तास काम करायले, लोकांना पाणी नाही म्हणून लाखोंच्या संख्येनं नांदेडच्या उत्तरला पाणी उपलब्ध करून दिलेले हे आमदार साहेब आमचे बालाजी कल्याणकर साहेब हा यांचं प्रत्येक अ, लोक कौतुक करत आहे करत आहे की साहेब एवढं काम करत आहे आणि साहेबांना आशीर्वाद देत आहे. परेशानी ही होती की इथं पूर्ण अ, महानगरपालिकामध्ये काम चालू आहे, तर पाणी कुठंच नाही आणि बोराला पण पाणी न होतो. तर लोक आमचे जे प्रभाग क्रमांक दहाचे लोक आहे ते कुठंतरी जाऊन पाणी आणायले, कोणी आष्टा नदीतून आणायले पाणी ते छोट्या हत्तीनं. साहेबांना हे सगळ्यांची तकलीफ बघले आणि तकलीफ बघल्यानंतर साहेबांना असं मला फोन लावले की अजय, तुझ्या वार्डामध्ये दररोजचे दोन दोन तीन तीन टँकर टँकर घेऊन जाय. साहेब दररोजचे दोन दोन तीन तीन टँकर प्रभाग क्रमांक दहा मध्ये द्यायले आणि प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये द्यायले उत्तरमध्ये. साहेब साहेबचा बहुत बहुत धन्यवाद आणि.